नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 23 April 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याची पौर्णिमा आहे, नक्षत्र चित्र आहे, योग वज्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:25 ते 2:01 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:49 असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:38 ते 5:14 आणि यमगंड काळ सकाळी 9:12 ते 10:48 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तूळ राशीमध्ये भ्रमण करेल आणि सूर्याशी प्रतियोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या 7व्या स्थानात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणारा दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. स्वतःच्या भावभावनांना ते नियंत्रण ठेवणं सुद्धा महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र 6व्या स्थानात भ्रमण करेल. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र पाचव्या स्थानात भ्रमण करेल आणि लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टीवर वादविवादाची शक्यता जास्त प्रमाणात होईल. महत्त्वाचं म्हणजे गैरसमज होण्याची शक्यता जास्त राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी मोठे ट्रेड अजिबात करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा, कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. दशमात असणारा रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून घरातील ज्या व्यक्ती असेल, खास करून ज्या महिला असतील त्यांच्याबरोबर मतभिन्नता, मतवैचित्र्य, वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि अष्टमात असणारा रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमचे खर्च यावर नियंत्रण ठेवा. अनपेक्षित अनावश्यक खर्च आजच्या दिवशी जास्त होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात. कुठलीही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्याच राशीत भ्रमण करेल आणि सप्तमात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे थोडंसं स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. तुमचे वैवाहिक जोडीदार थोडं तुमच्यावर हावी झाल्यासारखा अनुभव येईल, परंतु भावनेच्या आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय तुमच्या वैवाहिक जीवनाबद्दल अजिबात घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि तुमच्या षष्ठातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी स्ट्रेस, टेन्शन जास्त प्रमाणात होईल. जी कामं तुम्ही हाती घेतलेली आहेत किंवा घेणार आहात त्यामध्ये काही ऑब्स्टॅकल्स किंवा अडथळे जास्त प्रमाणात येतील. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे निर्णय घेताना आजचा दिवस टाळणं गरजेचं ठरेल. तुमचा अंदाज, तुमचे निर्णय चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात होईल आणि त्याचं फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस जास्त प्रमाणात जाणवेल. काळजी घ्या. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. पंचमातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आर्थिक व्यवहार आजच्या दिवशी करणं टाळा. मित्रपरिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या 10व्या स्थानात भ्रमण करेल आणि चतुर्थातल्या रवीबरोबर प्रतियोग करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील किंवा खटके उडू शकतील. या संदर्भात थोडंसं स्वतःवरती नियंत्रण ठेवणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. तृतीयात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचं फिरणं वगैरे जास्त आहे, तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा आजच्या दिवशी खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी 9:19 हा चंद्र तुमच्या 8व्या स्थानात भ्रमण करेल आणि द्वितीयातल्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी इझी मनीच्या मागे जाऊ नका. आरोग्याच्या संदर्भातल्या कुठल्याही प्रकारचे लक्षण दिसली तर त्यावर लगेचच्या लगेच उपचार करणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 23 एप्रिल 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.